जिगाव प्रकल्पातील जमिनीला एकरी चाळीस लाख रुपये मोबदला द्यावा व शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेल्या ठेकेदारांची चौकशी करून कारवाई करा या मागणीसाठी प्रशांत डिक्कर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी अधीक्षक अभियंता कार्यालय शेगाव येथे निवेदन देण्यासाठी गेले असता कार्यालयातच संबंधित अधिकाऱ्यांसोबत शांततेत चर्चा सुरू असताना ठेकेदारांनी पाठवलेल्या माणसांनी अचानक कार्यालयात येऊन प्रशांत डिक्कर यांच्यासोबत थेट वाद घातला, घाणेरडे आरोप करत शिवीगाळ केली. शेतकऱ्यांच्या जमिनीला एकरी चाळीस लाख रुपये मोबदला द्यावा व ठेकेदारांचा बंदोबस्त करा. त्यामुळे हा सर्व प्रकार ठेकेदारांच्या चांगला जिव्हारी आल्यामुळे ठेकेदारांच्या सांगण्यावरून हा प्रकार नियोजित घडवून आणला असल्याचे बोलल्या जात आहे. दरम्यान शेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांच्यासह जाधव यांनी तत्काळ घटनास्थळी वाद विकोपाला न जाता वातावरण शांत केले. शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नांवर व भ्रष्टाचार करणाऱ्यांच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना व सहकाऱ्यांना ठेकेदारांनी कितीही रोखण्याचे काम केले असले तरी सुद्धा हा लढा थांबणार नाही असे प्रशांत डिक्कर यांनी बोलताना सांगितले. जोपर्यंत प्रकल्पातील जमिनीला शेतकऱ्यांना एकरी चाळीस लाख रुपये मोबदला मिळत नाही व भ्रष्टाचार करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई होत नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही असा इशारा अधीक्षक अभियंता पाटबंधारे विभागाला प्रशांत डिक्कर यांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
तुम्ही
जमीन आमच्या चालल्या, जमीन आमच्या चालल्या.
आम्ही आम्ही भूमी आलो.
हा मग हा काहीच विषय नाही आहे.
हा? तुमचा काहीच काम नाही तुम्ही अजिबात
हा जमीन आमची चालली
आमच्या
तुम्ही
आमच्यासाठी
हा म्हणणं कसं आहे?
तुम्ही आमच्या काय केलं तुम्ही सांगा.
नाही नाही
नाही ना,
आम्ही तुमच्याशी बोलणार
तुम्ही शेतकऱ्यांच्या तुम्हाला पैसा
तुमचं याचं काहीच काम नाही इथं.
शेतकरी बांधकाम करता
नाही नाही.
भूमिहीन झालो, भूमिहीन भूमिहीन झालो.
लावता. अरे राजा, दोन किलोमीटर चाललं की पन्नास लाख रुपये एकरान जमीन आहे.
पाच लाख रुपये मागते, पाच लाख रुपये कुठून द्या पाच लाख रुपये या बाबे?
हा मग आता हे कोण पैसे देईन भाऊ?
कोणतं काय होतं?
हा कोण कोण पैसे देईन?
आम्ही पहिले आम्ही जमिनी
मावहारी माणूस दहा लाख बनवले, मावहारी दहा लाख बनवले बाण.
हा मग मग हा विषय कसा आहे पाटील साहेब?
माझ्याकडे तक्रार द्या.
पाटील साहेब,
तक्रार तक्रार देतो, आम्ही तक्रार देतो, चला,
चला चला चला.
चला, चला, चला.
पाच लाख रुपये मागत, पाच लाख रुपये.
या माणसाला ऑफिसच्या बाहेर करा.
आम्ही भूमिहीन कसं, आम्ही भूमिहीन होऊन राहिलो, भूमिहीन.
या माणसाला ऑफिसच्या बाहेर करा. या माणसाला ऑफिसच्या बाहेर करा.
बरं, या ऑफिसच्या बाहेर घ्या.
या, या,
तुम्ही तुम्ही चला ऑफिसच्या बाहेर.
ऑफिसच्या बाहेर घ्या. या.
चला.
नाही, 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 तुम्ही.
चला, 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 चला,
आम्हाला तुम्ही आपली तक्रार आपला सरळ बाकी विषय
तुम्ही शेतकऱ्याची नुकसान करून राहिले.
चला, चला.
अडला. राजकारणाला काहीच नाही साहेब, आम्ही भूमी नेऊन राहिलो.
आम्हाला शेती भेटेल का? शेती आम्हाला शेती भेटीन काय? आम्ही
या
आम्ही भूमी
भूमिहीन होऊन राहिलो ना.
पंधरा लाखानं काय भेटते?
एक मिनिट ऐका तर खरे तुम्ही.
पंधरा लाखानं काय भेटते?
हा?
हा.
आम्ही भूमिहीन झालो ना. आम्हाला लेकरं भाकरी देतील काय?
तुम्ही सहा दिला का?
काही बी.
आम्ही वावराला पैसा लावा तर लेकरं शिक्षणाला लावा.
एक मिनिट. आज तुमच्या ऐकायची मानसिकता आहे का खरी? एक गोष्ट काय ऐका तर खरी, ऐका.
भाऊ, मी तुमच्या फाट्यावर तुमच्या पाया लागलो भाऊ, मी मी तुमच्या पाया लागलो फाट्यावर.
प्रशांत भाऊ, तुमच्या पाया लागतो.
हा, तुमच्या पाया लागलो मी.
पंधरा लोकांनी.
आम्ही पाया लागतो.
काय हिशोब?
India news T V twenty four करिता सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.